नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये वकील सांगतात की हे बघा, आता उद्या सुनावणी होईल, आजचा इथे सुट्टी झाली आहे, इथे सगळं संपलं आहे सुनावणी असं म्हणतात. आणि ते जे मोठे वकील असतात ते जेवून जातात. आणि आता इकडे लगेच सावी ते चक्कर येऊन खाली पडलेली असते, बेशुद्ध झालेली असते, ती कुणाशीच काही बोलत नाही आणि आता ती शांत पडलेली असते. तेवढ्यात जी सावीची आई आहे ती म्हणते, सावे उठ ना गं, सावे काय होतंय तुला, अगं सावे उठ ना गं असं म्हणत असते. तर आता इकडं जे आहे रेनी परागंथे, रेनी आणि परागंथे आता तिथे हे असतात, ते दोघे पण तिथेच असतात. ते म्हणतात की थांबा आम्ही पाणी आणतो आणि ते पाणी घेऊन येतात आणि सावीच्या तोंडावरती पाणी मारतात, तरी पण सावी उठत नाही. खूप उठवायचा प्रयत्न करतात तरी सावी उठत नसते. तर आता लगेच जी सावी आहे ती पूर्ण बेशुद्ध झालेली असते. तर आता ते पाणी मारतात तेव्हा सावी उठते आणि इकडं बसते. तर आता इकडं जी हे आहे बाहेर सावीची आई ते प्रयत्न करतात उठवायचा आणि इकडं आता दामिनी बाहेर येते. बाहेर आल्यावरती आता तिथे रिपोर्टर म्हणजेच हे सगळे उभा असते, जे रिपोर्टर असतात ते मीडियावाले उभा असतात आणि मीडियावाले तिथे असल्यावरती आता लगेच दामिनी पण तिथे थांबते. आता दामिनी ते खूप खुश असतात. तेवढ्यात आता मीडियावाले दामिनीला प्रश्न विचारतात, काय हो मॅडम तुम्ही सांगा काय आहे नेमकं, तुमच्या सुनेवरती हे आरोप लावले हे खरे आहे का, खरंच तुमच्या सुनेने हा गुन्हा केला आहे का, खरंच तुमची सून गुन्हेगार आहे का, तुम्हाला काय वाटतं याबद्दल, लवकरात लवकर कळवा तुम्ही आम्हाला. तर तेव्हा दामिनी काहीच बोलत नाही आणि तिथून ती जायला निघते. तर आता इकडं लगेच तिथून ती निघते. तर इकडं जी इरा आहे ती इरा मोबाईलवरती न्यूज येते, ती न्यूज बघते आणि ती म्हणते की मला ही धैर्यांना दाखवायला हवी. आणि धैर्य रूममध्ये असतो आणि धैर्याकडे येते आणि म्हणते की धैर्य मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. धैर्य म्हणतो काय झालं इरा, तर आता इरा दाखवते, म्हणते की हे बघा मोबाईलला काय न्यूज आली आहे. आणि आता धैर्य पण ती न्यूज बघतो आणि आता धैर्य पण खूप आश्चर्यचकित होतो. धैर्य म्हणतो काय न्यूज आहे, त्याच्यात ते वकील ते रिपोर्टर म्हणजेच मीडियावाले सावीबद्दल काही घाणेरडे शब्द वापरतात आणि काही पण बोललेले असतात. हे बघून त्याला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो की असं का होतंय, आणि तो म्हणतो की सावी अशी नाही आहे आणि सावीबद्दल हे खोटं बोलतायत. आणि आता इकडं इरा म्हणते बघितलं का तुमची बायको, या पोरीचा किती दिवस आपल्या डोक्याला ताण होणार आहे ना काय माहिती, ही किती दिवस ताण देणार आहे आपल्याला अशी, असं म्हणते. आणि आता लगेच ती म्हणते की कधी जाते ना आपल्या आयुष्यातून काय माहिती, असं म्हणते ती. तर धैर्य आता मोबाईल जवळ घेतो आणि झूम करून बघतो, तर धैर्याला खूप वाईट वाटतं. तर आता इकडं लगेच जी सावी आहे ते बसलेली असते. तेवढ्यात ते अंगदचे वकील येतात आणि म्हणतात काय गं सावी मुजुमदार, तुला वाटलं मी असं सहजासहज सोडेल का तुला, तुला असं सहजासहज नाही सोडणार मी, बघ मी काय करतो तुझ्यासोबत, तुला कळलंच थोड्या दिवसात, बघ मी काय करेल आणि काय नाही ते, असं म्हणतो.
तर आता सावी म्हणते, अहो असं काय बोलताय तुम्ही? तर आता लगेच म्हणतो की हो बघ ना मग मी काय करेल ते, आता तुला कळलंच मी काय करतो आणि काय नाही ते. काय गं तुला काय वाटतं तू हे करशील ते करशील हां, असं वाटतंय का तुला? आणि तुला वाटलं होतं ना लय तू हे करशील म्हणून. अगं तुला वाटलं तू गुन्हेगार नाही आहे म्हणून तू सिद्ध करून दाखवशील, पण मी हे सिद्ध करून देणार नाही. नाही तुला जेलची हवा भोगायला लावली ना, माझं पण नाव हे नाही आहे डोळफोडे, असं म्हणतं. तर आता लगेच तिथं ते असं सुरू असतं आणि आता जी सावी आहे तिला अजून खूप टेन्शन येतं. तर इकडं धैर्याला सावीचा भास होतो, त्याला असं वाटतं सावी त्याच्याकडे मदत मागण्यासाठी आली आहे. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.